काही वेळा प्रेम असं काहीतरी वळण घेतं की क्षणात सगळंच उद्ध्वस्त होऊन जातं. प्रेमात माणूस चूक आणि बरोबर यातला फरक विसरून कधी कधी असं कृत्य करतो की ज्याचा कोणी विचारही केलेला नसतो. अशीच एक धक्कादायक घटना नुकतीच समोर आली आहे. रात्री अल्पवयीन मेहुणी घेऊन दाजी घरातील आतल्या खोलीत गेलेला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मथुराचा रहिवासी असलेला 24 वर्षीय धर्मेंद्र हबीबपूर गावच्या टाकीजवळ टॉवर स्ट्रीटमध्ये भाड्याने राहत होता. धर्मेंद्रने आपल्या अल्पवयीन मेहुणीलाही आमिष दाखवून मथुरा येथून ग्रेटर नोएडा इथे आणलं होतं. तरुणाने हबीबपूर गावात भाड्याने घेतलेल्या घरी तो त्याच्या अल्पवयीन मेहुणीसोबत राहू लागला होता. एके दिवशी दोघांनीही विषारी द्रव्य प्राशन केलं. यानंतर दोघांची प्रकृती बिघडू लागल्यावर हबीबपूर गावात राहणाऱ्या घर मालकाने दोघांनाही रुग्णालयात दाखल करून पोलिसांना माहिती दिली. दोघांचाही रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळ गाठून कुटुंबियांना घटनेची माहिती दिली. ते दोघेही शुक्रवारी भाड्याने राहायला आल्याचे घर मालकाने सांगितले. पोलीस मुलीच्या कुटुंबियांशी बोलले असता त्यांनी सांगितले की दोघेही नात्याने एकमेकांचे दाजी आणि मेहुणी लागतात. पोलिसांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत.